आज आपण शांतिगीत नगर या प्लॉटच्या साईटमध्ये आलेलो आहे. शांतिगीत नगर लब्दे नगरला लागून सुरत बायपास SRPF camp जवळ आपली साईट आहे. चला, आपण आपली प्लॉटची साईट पाहून घेऊया. 55 प्लॉटची साईट आहे. 12+ ॲम्युनिटीज आपल्या ह्या शांतिगीत नगर साईटमध्ये दिलेल्या आहे. 900 स्क्वेअर फूटपासून 5500 स्क्वेअर फूटपर्यंत आपल्याकडे प्लॉट्स अवेलेबल आहे. सगळ्यात लो किमतीचा आपला प्लॉट आहे 11.5. 12+ ॲम्युनिटीज तुम्हाला आजच अवेलेबल आहेत आपल्या शांतिगीत नगरच्या प्लॉटच्या साईटमध्ये. प्लस तुम्हाला बाकीचे बिल्डर्स तुम्हाला पूर्ण ॲम्युनिटीज प्रोव्हाइड करत नाही, तरी आज आपले पूर्ण ॲम्युनिटीज प्रोव्हाइड आहेत. 2 तारखेला आपली ओपनिंग झाली होती. तर चला, आपण आता प्लॉट सर्वप्रथम प्लस पहिली ॲम्युनिटीज आपली वॉल कंपाऊंड आहे. प्लॉटला वॉल कंपाऊंड आपल्याला करून देण्यात आलेला आहे. नंतर सेकंड ॲम्युनिटीज आपली पूर्ण प्लॉटला स्ट्रीट लाईटचे कनेक्शन देण्यात आलेलं आहे. तिसरे ॲम्युनिटीज आपले कॉन्क्रीट रोड आपल्याला आजच रेडी बघायला मिळतात आपल्या प्लॉटच्या साईटमध्ये. चौथी ॲम्युनिटीज, प्रत्येक प्लॉटला आपल्याला एक वृक्ष लागवड बघायला मिळेल प्लॉटच्या साईटवर. पाचवी ॲम्युनिटीज आपली ड्रेनेज सिस्टीम तुम्हाला प्रत्येक प्लॉटला बघायला मिळेल. सहावी ॲम्युनिटीज आपल्या प्रत्येक प्लॉटला नळ कनेक्शन तुम्हाला आजच उपलब्ध बघायला मिळेल. सातवी आणि आठवी ॲम्युनिटीज आपले शांतिगीत उद्यानमध्ये आहे. जिम्स आणि किड्स प्ले एरिया, दोन ॲम्युनिटीज आपल्या शांतिगीत उद्यानमध्ये आहे. नववे ॲम्युनिटीज आपल्या प्लॉटच्या साईटपासून जवळच महानगरपालिकेची पाण्याची टाकी बनत आहे. दहावे ॲम्युनिटीज आपलं प्रथम भव्य प्रवेशद्वार आहे शांतिगीत नगर या नावाचं. 11वे ॲम्युनिटीज आपली ट्रान्सफॉर्मर आहे. डीपी आपल्या प्लॉटला स्वतंत्र डीपी आपण बसवण्यात आलेली आहे. 11वे ॲम्युनिटीज आपली ट्रान्सफॉर्मर आहे.
तर मित्रांनो, व्हिडिओच्या मार्फत तुम्ही आपली प्लॉटची साईट पाहिली असेल. तर तुम्हाला जर आपल्या प्लॉटच्या साईटमध्ये इन्व्हेस्ट करायचं असेल तर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आजच आपलं प्लॉट बुक करा. धन्यवाद.